नमस्कार, मी आपल्या स्वादिष्ट पदार्थ मराठी या चॅनलवर स्वागत करते. आज आपण पारंपरिक पद्धतीने संपेपर्यंत खराब न होणारे व घरगुती मसाल्यात कैरीचे लोणचे करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व आपल्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. सर्वप्रथम येथे 3 किलो कैऱ्या घेतल्या आहेत. त्या स्वच्छ पाण्याने धुवून व कापडाने पुसून कोरड्या करून घेतल्या आहेत. येथे काळजी घ्या की पाण्याचा थोडाही अंश राहायला नको, नाहीतर लोणचे जास्त दिवस टिकणार नाही. सर्वप्रथम सर्व कैऱ्यांचे देठ काढून घेऊ. आता सुऱ्याच्या साहाय्याने कैऱ्या कापून घेऊ. जर तुमच्याकडे अडकिता असेल तर तुम्ही त्यानेही कापू शकता किंवा बाजारात जर कैऱ्या फोडून देत असतील तर तेथूनही खापा करून घेऊ शकता. येथे कुई कडक असल्यामुळे बत्त्याने त्यावर ठोकून कैरी फोडावी लागत आहे. कैरीचे छोटे छोटे काप करून घ्या. अशा प्रकारे आपण सर्व कैऱ्यांचे काप करून घेतले आहेत. आता आपण लोणच्यासाठीचा मसाला बनवून घेऊया. यासाठी तव्यावर आपण 30 ग्रॅम बडीशेप व्यवस्थित गरम करून घेऊ. आता 2 चमचे जिरे गरम करून घेऊ. 2 चमचे मेथी गरम करून घेऊ. आता 1 चमचा लवंग, 1 चमचा काळी मिरी व 2 इंच दालचिनीचे तुकडे टाकून गरम करून घेऊ. आता मसाल्यासाठी लागणारे सर्व साहित्य व्यवस्थित गरम करून झाले आहे. ते थंड होण्यास ठेवू. तोपर्यंत 400 मिली तेल गरम करून घेऊ. लोणचे जास्त काळ टिकवण्यासाठी चांगले गरम केलेले तेल वापरणे गरजेचे आहे. आता तेल 2 तास थंड होण्यास ठेवून देऊ. गरम केलेले साहित्य आता थंड झाले आहे. ते आपण आता वाटून घेऊयात. आपण पाहू शकता व्यवस्थित पावडर झाली आहे. आता आपण लोणच्याचा खार करून घेऊ. यासाठी आपण 200 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे. त्यात वाटलेला मसाला पावडर टाकू.
आता यात 50 ग्रॅम लाल तिखट, 30 ग्रॅम हळद, 250 ग्रॅम जाडे मीठ, 1 चमचा हिंग, अर्धी वाटी लसणाच्या पाकळ्या, 2 वाट्या मगाशी गरम केलेले तेल थोडे गरम असतानाच टाकले आहे. मी येथे 4 अर्ध्या वाट्यात तेल टाकले आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करूयात. यात 1 वाटी चिरलेला गूळ टाकू. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपले मिश्रण मिक्स झाले आहे. आता यात थोड्या थोड्या कैऱ्यांचे काप टाकून व्यवस्थित मसाला चोळून घेऊ. सगळे कैऱ्यांचे काप एकाच वेळेस टाकू नका. थोडे थोडे कैरीचे काप टाकल्याने तयार केलेला खार सर्व कापांना व्यवस्थित लागतो. आता यात 8 ते 10 लवंगा, 8 ते 10 मिऱ्या व 2 ते 3 दालचिनीचे तुकडे तसेच टाकले आहे. यामुळे लोणच्याला छान वास येतो. आता आपण हे लोणचे मुरण्यासाठी चिनी मातीच्या बरणीत भरून घेऊ. तुमच्याकडे चिनी मातीची बरणी नसेल तर काचेची बरणीही वापरू शकता. बरणी वापरताना ती चांगली 1 ते 2 तास उन्हात सुकवून घ्या. आपण थोडे थोडे लोणचे भरून घेऊ. आपण लोणच्याची बरणी काटोकाट भरली आहे. ही थोड्या वेळाने लोणचे मुरल्यावरती थोडी खाली जाईल. आता आपण बरणीचे झाकण लावून उपरण्याच्या साहाय्याने बांधून घेऊ. जर काचेच्या बरणीचे झाकण घट्ट असेल तर कापड बांधण्याची गरज नाही. येथे माझी बरणी छोटी असल्याने माझ्या 2 बरण्या भरल्या आहेत. तुमच्याकडे मोठी बरणी असेल तर एका बरणीतही लोणचे बसू शकते. आता 2 तास झाले आहेत व आपले तेलही थंड झाले आहे. आता आपण बरणी उघडू व लोणचे व्यवस्थित हलवून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपले लोणचे बरेचसे खाली गेले आहे. आता यात गरम केलेले तेल टाकू. माझ्या 2 बरण्या असल्याने मी या बरणीत अर्धे तेल टाकले आहे व अर्धे तेल मी दुसऱ्या बरणीत टाकणार आहे.
आता हे तेल चमच्याच्या साहाय्याने पूर्ण लोणच्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लोणचे व्यवस्थित मुरण्यासाठी लोणचे मुरेपर्यंत रोज बरणी हलवत राहा आणि लोणचे मुरल्यानंतर दर 15 दिवसांनी बरणी हलवत राहा. लोणचे करताना एक काळजी अवश्य घ्या की जे काही साहित्य व सामग्री आपण वापरत आहात ती व्यवस्थित पुसून व कोरडी करूनच वापरावी, कारण पाण्याचा एक थेंबसुद्धा लोणचे खराब करू शकतो, लोणच्याला बुरशी येऊ शकते. अशा प्रकारे तयार आहे आपले 2 ते 3 वर्ष टिकेल असे घरगुती मसाल्यात बनवलेले कैरीचे लोणचे. तर आजची रेसिपी आपणास कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.